श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 83. उनको ये शिकायत है कि हम कुछ नहीं कहते. उनको ये शिकायत है कि हम कुछ नहीं कहते, अपनी तो ये आदत है कि हम कुछ नहीं कहते. मजबूर बहुत करता है ये दिल तो जुबां को, कुछ ऐसी ही हालत है कि हम कुछ नहीं कहते. कहने को बहुत कुछ था अगर कहने पे आते, दुनिया की इनायत है कि हम कुछ नहीं कहते. कुछ कहने पे तूफान उठा लेती है दुनिया, अब इस पे कयामत है कि हम कुछ नहीं कहते. राजेंद्र कृष्ण. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर शक्यतो नैसर्गिक मौनातच असत. ते निर्धार निश्चय करून धारण केलेलं मौन नव्हतं, कारण जरी मानवी शरीरात असले तरी बाबा मानव नव्हते. बाबा साक्षात श्रीपाद श्रीवल्लभ परमात्मा. बाबा कधीतरी बोलत, मैं मालिक, मैं परमात्मा. आपण काही बोललो आणि मग त्यावर बाबा काही बोलले असं कधीच झालं नाही. हां, पण आपल्या मनात काही प्रश्न आहेत, विचार आहेत, द्विधा मनस्थिती आहे किंवा काही विपरीत प्रसंग घडले, त्यावेळी मात्र बाबा अवश्य बोलले. परेशान मत हो, मैं हूं ना. शक करता है क्या? International Monitoring Fund, IMF, Reserve Bank of India, Modi, Indira Gandhi. बाबा बऱ्याचदा देशांची नावेही बोलत. कधी कधी जगातील शहरांची नावं, भारतातील शहरांची नावं घेत. याचं कारण म्हणजे बाबा जरी शरीराने पिठापुरात असले तरी जगभरात कुठे ना कुठे उपस्थित राहून परमात्म्याचे काम आणि कार्य सुरू असे आणि आजही समाधीतून सुरू आहे. बाबा अचानक कधी कधी चेहऱ्यावरून पांघरूण ओढून घेताना म्हणत, मैं शिर्डी में होके आता, मैं अजमेर जाके आता. चेहरा झाकलेल्या स्थितीत आत हात पायांची चुळबुळ चालू असे, पण यावेळी कुणी डिस्टर्ब केलेलं त्यांना चालत नसे. यावेळी त्यांच्या प्रायव्हसीची खूप काळजी घ्यावी लागे. कुणीतरी अचानक त्यांच्या चरणांवर डोके ठेवून स्पर्श करू नये म्हणून. ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर हा सर्जन असतो. मास्क घालून तो फक्त काय साहित्य हवं हे इशाऱ्यावर सांगतो आणि पूर्ण ऑपरेशन व्यवस्थित पार पडेपर्यंत एक शब्द देखील बोलत नाही, कारण पूर्ण कॉन्सन्ट्रेशन त्यावेळच्या जबाबदारीवर असतं. परमात्मा जो अवतरतो तो पृथ्वीवर काहीतरी गडबड झाली आहे, गडबड सुरू आहे म्हणून, आणि ती सुधारण्यासाठी ॲक्शन प्लॅन घेऊनच येतो. परित्राणाय साधूनाम विनाशाय च दुष्कृताम हेच एकमेव ऑपरेशन असतं. यानंतर घडी व्यवस्थित बसते, म्हणजे धर्म पुन्हा संस्थापित होतो आणि लौकिक अर्थाने अवतार समाप्ती होते.
कौरवांचं पोस्टमार्टम झालं, रावणाचं पोस्टमार्टम झालं की अवतार पुन्हा स्वस्थानी. ही वर्किंग सिस्टीम आल्यावर मग बोलायचं काय काम? ज्याला गीता सांगायची त्यांच्याशी बोललं की बस. बाकीचे कुठे धनुर्धारी आहेत, कुठं लक्षाचा वेध धरून बसलेत म्हणून त्यांच्याशी बोलावं? जो तो सांसारिक, व्यावहारिक, तब्येत, धनदौलतीचे गाऱ्हाणे घेऊन येतो, नाहीतर मी अमुक पारायणे केली, इतक्यांदा गिरनार चढलोय, असलं मोठेपण मिरवायला येतात. त्यांच्याशी बोलण्यात काय अर्थ? गीता कुणाला सांगायची हे अवताराला समजतं. त्याला मराठी म्हणी माहीत आहेत. जे बोलतात त्यांना कोणतंही कार्य वगैरे कुणीही नेमून दिलेलं नसतं. स्व उदरभरणं आणि स्वप्रपंच पालन पोषण हेच त्यांचं एकमेव टार्गेट असतं, ज्याला लोक फसतात. कारण लोकांना बोलणारा RMP doctor पाहिजे असतो, दुखरी गाठ काढून टाकणारा सर्जन नको असतो. ध्यानस्थ होऊन समस्त चरित्र पाहे असे दत्तप्रभू जेव्हा त्यांच्यासमोर कर्मांचा पुतळा माणूस येतो त्यावेळी काय बोलणार की तू अमुक अमुक जन्मांमध्ये एवढे एवढे कुटाणे करून ठेवलेत. आणि भगवंताने तर कर्मयोगच सांगितला आहे की ज्यातून तुझी सुटका नाही ते तुला भोगावेच लागेल. मला जर अनन्य भावाने शरण आलास तर तुझं कर्म मी डायल्यूट करेन, पण जर तुझ्यावर अन्याय झाला असेल तर मात्र मी हातात शस्त्र धारण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. हे कधी तर तू अनन्य भावाने मला शरण आला तर, हे कधी तर तू अनन्य भावाने मला शरण आला तर. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.